तर नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे कोकण माझं जगात भारी या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे आम्ही बनवतोय चिकन बिर्याणीची पार्टी. आजचा बेत केला आहे चिकन बिर्याणीचा बिर्याणी. तर तुम्हाला दाखवतो, चला तर बिर्याणीची तयारी चालू आहे, तर दाखवतो तुम्हाला.
हिरवे नाहीत, पिशवी आहेत त्या. हिरवी पिशवी आहे बघ, नीली पिशवी आहे, त्याच्यातच होती पिशवी. नीली पिशवी आहे, नीली. काही तर साईडला बॉक्समध्ये आहे. ठीक आहे, नीली पिशवी त्याच्यातच आहे. पण हिरव्या पिशव्या होत्या.
गाईस, आज आम्ही करतो बिर्याणीची पार्टी. तुम्ही उद्या गोला करा या.
अडका गोळा घ्या, गोळा करायला.
ते पिशवी पिशवी दे, पिशवी दे.
हे
गवळणी आलेत,
पाणी
पानकरणी आले, पानकरणी.
इथे ठेव, इथे ठेवताय काय तिकडे ठेवताय? कुठे ठेवताय?
इथे ठेवा ना,
इथेच लावा ना. इथे ठेव या साईडला.
एक बाजूला ठेवते.
हंडा इथे राहू दे, हंड्यावर.
हा ठेव ते चप्पल काढ बाजूला आणि तिथे ठेव साईडला.
ए माझी कोल्हापुरी बाजूला सरळ ठेव बाबा, पाणी वतलं ना मला कामाला होती.
हंडा द्यावा, हंड्यावर, हंड्यावर.
ते पिंट्या ना.
ठेव तिथं ठेव.
इथे हंडा द्यावा ना. झाकणाला मी एक
याला काय त्याचा करता का तुम्ही त्याच्या बारीक
वैष्णवी कुठे गेली ना?
हे बघा नवरी, नवरी आता
वैष्णवी गेली
पाणी
मेच्या 6 तारखेला लग्न होणार आणि बघा बिर्याणीच्या पार्ट्या करून खाते.
चिंडीवर जाणार मोठला ना.
राखी कुठे गेली?
टेंगे टेंगे
मला कपडे यायला भेटणार नाही.
ठेव सांबार बनवायला लगेच पाठी.
तुझा असा आवाज
त्याला नको जरा वाटतंय माझ्या नको त्याला का.
हरड.
घे. जवळ ठेव इले. राकेश हा हे कर जा, टोमॅटो काप जा.
आचार्य किती जण आहेत? 1 2 3 आचार्य आहेत.
अरे अरे मला, अरे साऊथ इंडियन वाला काला कट कर ना.
मी साऊथ इंडियन मी नॉनव्हेज मला सांग.
लाकडांचा तुमच्याकडे
मी डोसेवाला साऊथ इंडियन. लहान पण टाकून लहान पण
कमी आहे मला राख्या, राईस नुसार कमी आहे ते.
युट्यूब राहणार का
युट्यूबला लागणार. राकेश पितळे आचारी,
आचेरीचा चेहरा दाखव.
आचार्य अक्षय पितळे आहेत.
अच्छा मेन कुक आहे तो.
मेन आचार्य अक्षय पितळे.
अजून का
हे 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 पात्र तर खात सायचा की ह्या काय टाकतोय?
नाही नाही
आपण दाखवलं सांगा आणि
सांगितलं.
पात्र वापर.
मीठ बीट काय ते आण बोलपटी.
आता ही काकीलाच लावायची हवा ती चिकन चिली पर्यंत.
चिकन मॅरिनेशन आणि काय काय आहे याच्यात?
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
कांदा नाही.
हा टाक ह्याच्यात,
तेव्हा त्यांना ते आणलं कांदे.
कांदा कुठे ठेव?
ह्याच्यात टाक.
काकी
या कांद्यात कांदा टाक, टाक कुठेतरी टाकून ते पिशवीत नाही.
कांदा कोणाचं? दोन ए दोन कोणाचं?
हा मस्त चाकू होता ना इथे, चाकू चाकू किती
हाय काय पण चाकू,
अहो त्या इथं वाला पाठी पुढे ढकला.
चाकू इथं होता ना.
ती बाहेर आतमध्ये
इतकं लाव. मग कांदा केवढा आणलं शिवाय? कांदा केवढा आणलं? टोमॅटो तेवढा दाखवला मोठा.
काय आणलंयस?
कांदा तेवढाच आहेत.
काय आणलंयस?
तू काढतेस.
ए किती आणलं कांदे? 3 कांदे आणि 1 लसूण आणला नाही, आणि 4 आणि 2 लसूण आणला नाहीत.
ए गबस, कांदा आमचा हात तेवढं आम्ही आणलेलं आहे.
आमचं टाकला आणि त्यांच्यात कांदा
टाक टाक टाक.
टाकलेला या प्लॅस्टिक
हा
मी म्हणते आज माणसाची दमलेत काय करतात तिथे?
हे काय
काय अंड
डाळ लाकडावर भाजताय
तिकडे भांडायला लागले, लाकडावर भांडायला लागले.
हे धुवून घे हाताबरोबर, धुवाय टाक तिकडे, धुवून घे.
तर लागेल ना अक्षय?
मध्ये मी आणली
शेत आता काय करायचं? नको ना इथे
याच्यावर झाकण मारायला धुवून घेऊन ये, घेऊन ये.
याच्यावर झाकण मारायला धुवून घेऊन
पाण्यातलं काढ,
दोघांची आणलं तिनं बघ तरी
ये.
बघ
असं वाटतंय रे,
पाण्याला उकली आली काय?
हात घालून काय
जरा बरं दिसतंय.
नाही नाही.
हा
नाही अजून अजून.
हात उरलास ना आधी, हात उरलास ना.
मग
हा आता
हा डोसा करून दे, डोसा.
मग अगदी ढोशाची पार्टी.
राख्याला डोक्यावर बसून
डोशाची पार्टी.
का का
डोसा मागात पडेल मी आलो तर खायला.
नको आता डोकं मागात पडेल आपल्याला, आम्हाला मागात
गरम गरम मी खायला येईल तर डोसा मागात पडेल.
कशा काय त्या पिठच ना, पिठच ना.
पण करणार बाजूला राहील की का तळून दे देवा, तुम्ही इकडे खायत खायत वाटणी पण येणार नाही.
हा मग
म्हणूनच मी सांगतो, मी परवडायचं नाही खाया बसलो तर. त्या हॉटेलमध्ये 3-2 देतात, पण हे बस सगळं
मग
पाणी उकळलं नाही
तुम्ही कंटाळशील.
नाही.
हे आमची ती
टोमॅटो कसा पण
आमची थोडी आहे तुमच्याकडे अशी दांड्याची आहे, काळा दांडा आहे आणि पातळ आहे, लागते चांगली.
नाही बा. कसली?
तर काप आता, काप काप.
हा हा
मी कापणार नाही आता, काप. राकेश पुतले कापताना दिसला पाहिजे.
राकेश पिटले बघा बघा, दोघं जण कापायला आहेत.
बाई मान हलवायची नाही. मान दुकान गार पाणी भेटेल का?
हा शाबास. वाईस वाईस का आता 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 बावडीच आहे
हे बघ, हे बावडी सांगते ते गार चांगला आहे ते. बावडीचे गार सांग तांब्यान तो.
टोमॅटो.
गारगार आहे बघ किती इथं.
वाईस गार
ते फोडणीला लागणार ना, फोडणी लागणार का टोमॅटो? हा.
बघा कशी कापतात ते, बघा बघा बघा. आणि टोमॅटो पडला खाली.
कांदा टॅमॅटो फ्राय चाललाय आता. सर सर सर, आमचा आचार्य दिसला पाहिजे बिर्याणी बनवताना.
अरे नाही घे.
आदो राहू दे, ए आदोय राहू दे.
आज कुठे ग?
थर लावायची ती.
थरच लावूया
तू काय म्हणशील तसं,
का डायरेक्ट लावूया?
तू म्हणशील तसं. आणि तसं काय तर मला आत्ताच सांग.
हे डायरेक्ट लावलं नाही तर नाही बसणार.
तसं काय तर मला माझ्या आत्ताच सांग.
थर बसल काय?
थर नाही बसणार आहे, बघितलंच ना राईस किती झाला.
आणि डायरेक्ट बसल मग डायरेक्ट बसूया, डायरेक्ट लावूया, डायरेक्ट टाकूया.
डायरेक्ट बस. हा डायरेक्ट लावा. मग बस झाला एवढा कांदा.
तर कांदा
हा कांदा बस झाला.
आणि हे कांदा राहिला तर काय हे होईल खायला.
काय नाही
एवढा कांदा खाणार आहे?
हा
तर तुला आता ग्रेव्हीला जाणार. मग
याला कांदा आता मिक्सर बिक्सर लावायला लागेल.
छे, कच्ची ग्रेव्ही मारायची, पेस्ट ग्रेव्ही नाही मारायची.
नाही ना?
पेस्ट ग्रेव्ही तुझी पुरणार पण नाही. तुला 4 किलो कांदा पाहिजे.
ए लाकडं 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 लाव, लाकडं लाव, लाकडं लाव. नुसतं कुठे तुम्ही लाकडं लाव. नुसतं पुढं आला ते फडका घे, बघ फडका तिथे.
अरे गरम झाला असं हे फडकं दिस त्याला.
हा कसं लावली त्या फडका घे. तापला तो आता पूर्ण.
फडकं घे, फडकं घे.
खडकू पाणी वाटायला पाहिजे त्याच्यात गार गार.
हा व्हिडिओ कट करा. म्हणजे मिलं रांड जर खाना बिर्याणी.
सगळा पाला इथे आकू लाकडं लाव.
लागू भरपूर.
ते नको नको
हा
हां तापले नाही चांगलं.
नको भरपूर नको. तापते तर हळूहळू तापू दे माया.
बारकी लावून ठेव ना ते त्याला.
8 वाजेपर्यंत झाली बस. 8 नाही वाजणार, 9 वाजेपर्यंत होईल ना?
किती वाजले आता?
की बघ किती वाजले समोर घड्याळ बघ.
काय माहिती त्याच्या मोबाईल असेल ना मोबाईल.
7:30 झाले.
7:30, 8:30 तासाभरात होते ना?
8 काय आहे, 8:30
8:30 पर्यंत होते रे, टेन्शन नको घेऊ.
8:30पर्यंत व्हायला पाहिजे
आरामात होते ना हो ना. 8:30 पर्यंत
ना? ना
9 पर्यंत होईल.
8:45, 9 वाजता.
9 असतील ना? 9 वाजेपर्यंत व्हायला पाहिजे, कारण 9ला लोक आपण जेवतातच ना.
कारण खरी तुझी बिर्याणी दमवर आहे.
बा अभ्यास कर, अभ्यास कर तिथं.
दम वरती दम लाव. दम लावताना काय करायचं माहिती अक्षा? पीठ लावायचं साईटून गव्हाचं घटपा कालवायचं, आमच्या घ्यायचं असं किती लागतंय.
आणलेलं नाही, आणलेलं कुठं आपण.
मला लाकडं येत नाही, मी आली कशी लावू?
असं सगळी एकदम टाकू नको. आयची
कसं दिसतंय बघ, हे बघ कसं दिसतं बघ, हे बघ.
त्याला पण टाकायचं मध्ये. हे माकार वाकून बघते हावर.
हे नको का असं नको.
अरे राख्या कसं दिसतं का? ए झुकेगा नाही सर.
ती व्हिडिओ एक काम कर रे,
चला टाकला तेव्हा असा केला घाम टाकला त्याच्यात घाम.
व्हिडिओ एडिट करशील ना तेव्हा मला बोलव.
हे बघ, हे बघ कसं बघते हावर बघते कसं बघ.
हावर
म्हणून सांगतो, तू व्हिडिओ एडिट करशील तेव्हा मला बोलव.
अरे बघ कशी कशी तुझी बघ
असं बघतोस
दोन
लसूण लसूण
लसूण दे, लसूण दे.
हा हा राकेश पितळे, हा आचारी.
थांब थांब, बाबा कमी आहे त्याच्यात दही आता कुठं राहतंय?
दही नाही, दही टाकलं काही नाही. कोथिंबीर नको आपल्याला.
कोथिंबीर नको आधी.
चिकन मसाला कुठे आहे रे?
चिकन मसाला
तिथं लाल पिशवी असं पण लाल पिशवी.
एक डबी
ए भांडी धुवायची त्या टपात टाकून ठेवा खाल्या. भांडी धुवायची तेवढी सगळी टपात टाकून ठेवा खाल्या.
ठेव खाली, ठेव जाऊ त्याच्यात ठेव.
आचारी बघ, आचारी बघ, इकडे बघ, व्हिडिओ बघ, दिसलाच पाहिजे.
जरा भाजू दे त्याला.
हे घाम सुटतो याला.
पोट्या दिसला.
टी शर्ट काढ की.
हा
This is Rakesh Pitle.
Rakesh Pitle
ते हलविंग गिरवी बनविंग.
चे
This is Rakesh Pitle.
राख्या इकडे बघ, राख्या राख्या.
Amilo.
जुगे की नाही साला.
एक तो शाळा पुष्पा बन गया रे. बाजूलो राख्या पकड पकड दाखवतो. मीठ झाला ना आपला दाखव.
अजून असतंय ना
बस जरा.
जास्त गरम मसाला
खाली ठेव, खाली.
नाही तू साडा टाकणार म्हणून म्हटलं काय बोलणार.
तू कंटाळशील पण काय नाही कंटाळणार.
मला बस जरा.
थोडा नको खाऊ दे तरी माणसा.
लाल तिखट लाल लाल होऊ दे.
टाके एक चिकला तुया हा बघ हा बघ त्यानं मनावर घेतला,
आम्ही खाणार.
शिकला बघ काकी, आता बिर्याणी रोज करून खाणार तुला.
तर नाही चिकन झालं का मॅरिनेशन?
वाचा लाग. अंडा पाडशील तिकडे भरत
झालं, परफेक्ट झालं, परफेक्ट.
हा परफेक्ट झालंय. चिकन मॅरिनेशन झालेलं आहे आणि आता मस्त फोडणी मारायची.
राख्या आई राख्या आई धाव झाली बाबा.
पाणी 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 नको दादा,
काय अरे याला पाणी किती सुटेल बघ आता.
काय पाणी करायचं ह्याच्यात बघ, पाणी काय झाकण ठेव, बघ पाणी किती सुटेल.
थोडंसं पाणी लागणार.
भात कधी शिजला काकी? काल शिजवून ठेवलाय. तू ताटा घेऊन ये.
पंक्ती हे लाव, पत्राला लाव आता.
पंगत लावतो आता.
पाणी बघ,
अरे
थांब,
हा
तू मला पाणी टाक.
टाका लागल बोललो मी.
पाणी टाका लागेल लगेच कसं पाणी.
कसला रे तो आचारी? हा हा आचारी कुणी बनवला ह्या राखी फितलेला?
नाही ह्याला गडबड काय भरपूर आहे. थांब, तुला द्यावा, तुला शेवटच्या पंक्तीला बसवावा.
शेवटच्या पंक्तीला तुला.
टाके तसा पण पाणी होतंय मग बिर्याणी नाही करणार या.
अरे इस्तेव कर, इस्तेव कर.
अरे इस्तेव कर बघ, आताच लाव टाकलेला आहे.
थांबा जरा, आला तर 2 मिनिटं उभं राहा, गडबड करू नका.
आता टाकला हा भेटतो झालं. हलवाय भेटेल, हलवाय भेटेल, भेटेल हलवाय मी सांगतो ना.
नाही
आई भरपूर गेलो वर कारण ते घेऊन दे ना.
अक्षा ते पाणी कुठं आहे तर आतावर ओतून टाक की, मग सांदा समजा ना किती सुटलं नाही त्याला, तिथं किती नाही.
काय
Hello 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 मस्त. हा हा
मार तू भात मार.
इस्ते कमी केस काय, इस्ते कमी केस काय, इस्ते
हलव नका,
बस तुम्ही
कमी कर.
हलव नका, आता ना हलवायचं तर
काहीतरी करू नका, थांबा हॅलो नको, काहीतरी करू नका तुम्ही. हॅलो
थांबा काय, थांब थांब, हलवू का आधी.
हलवू नका, राहू दे. आणखी नवीन स्टार्ट केली.
इथे पूर्ण बाजू काय पाठी घे.
हा राखे तू दुसरी लाकडू घे, लाकडांवर ना पाठी
मोबाईल का दाखवतो?
पाणी मार नाही
कांदा ताटातला
इस्तो पेटला.
स्माइली.
हा कुठला लाल ना?
हा.
हा.
बस काय होतो.
बस बस.
कांदा
दुसरा आता आता वरती एकदम टॉपला टाकायचा.
हिरवा करणार का?
दुसरा दुसरा हा हिरवा कर, हिरवा कर. ह्या दोन टाक पहिला.
थांबा थांबा थांबा.
त्याला दोन टाक, त्याला दोन टाक. इकडे घे पाणी नाही.
इथं जरा टाक कोथमीर.
नाही, हिरवा कुठला आहे तो? माया, ते माया.
हिरवा कुठला म्हणतो?
या होतं नंतर हे सगळं.
लागतो ना सगळ्याला.
दुसरा बनवू ह्या ह्याच्यात आहे.
जरा जास्त बनव.
नाही, नाही, मला सांग, सांगतो माया.
एवढूसा बनवला आणि
एक राऊंड पण झाला नाही.
हे होत, फटफट मध्ये होतं ना.
वत सगळं मध्येच होत, गोल गोल राऊंड कर. बाद झाला चल. पलीचा पटी का?
पिवला जायचा.
ए भगवा होता.
मग तीन कलर आणलेला आहे.
थाला दुसरा एक मोठ्या ह्याच्यापेक्षा जरा.
थाला कुठे आहे?
ह्याच्या आहे ना का तो ह्याच्या आपल्या
याच्यापेक्षा मोठा लागणार थाला.
देवाला थाला
देवाचा थाळाचा मोठा.
आणला आता जरा डबल पाणी नाही.
अंजा अंजा वैष्णवी.
दिसतं ना?
ह्याच्याशी मोठा आहे का बघ तू मोठा ना. जा.
कोथिंबीर दे.